तयार नाही, परंतु बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आम्ही आवाज छत्रपती संभाजीनगर शहरातील तमाम गोरगरिबांचा उठवण्याचा प्रयत्न करत आहोत. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, आपण ज्या पद्धतीनं या सुगरणीच्या खोप्याला साप होऊन चावण्याचं काम करत आहात, जे गिळण्याचं काम करत आहात, हे महापाप तरी फेडणार कुठे आहात? हा प्रश्न दैनिक बुलंद शक्तीच्या बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आम्ही तमाम महाराष्ट्रातील जनतेसमोर ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. ज्या सुगरण
ही सुगरण म्हणजे. नमस्कार, बोल बिंदास बोल भाग क्रमांक 30 मध्ये मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर आपलं सहर्ष स्वागत करतोय. आजचं आपण बोल बिंदास बोल करणार आहोत जी सुगरण आहे, आपण ज्याला चिमणी म्हणतो, ज्या सुगरणीमुळे खेडेगावामध्ये किलबिलाट आवाज आला की एकदम वातावरण सुंदर अशा पद्धतीने होतं आणि सकाळ झाल्याचा भास आपल्याला होत असतो. सुगरण म्हटलं की देशातला सर्वात हुशार आणि चतुर आणि विचारपूर्वक आपलं घरटं बनवणारं चिमणी. आता त्या चिमणीचा इतिहास आजपर्यंत अनेकांनी ऐकलेला आहे, परंतु आजचा इतिहास आपण जो घेऊन येणार आहोत, महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत आणि अतिक्रमण अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळ यांच्या संलग्न या चिमणीचा आजचा आपला हा सुगरणीचा व्हिडिओ खास करून असणार आहे. 2 दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी छत्रपती संभाजीनगर शहरात येऊन छत्रपती संभाजीनगरचे वादग्रस्त मनपा आयुक्त यांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली आणि हे अतिक्रमण जे काढलं गेलं त्याचं भरभरून देखील कौतुक केलं गेलं. परंतु ज्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री असतील एकनाथ शिंदे, ज्या लाडक्या बहिणीच्या आशीर्वादाने या महाराष्ट्राच्या जनतेवरती राज करू लागलेले आहेत, या खुर्चीचा उपभोग घेऊ लागलेले आहेत, ती खुर्ची ज्या माता भगिनीमुळे, ज्या लाडक्या बहिणीमुळे आणि लाडक्या दाजीमुळे आली, त्या दाजीवरती आज उपासमारीची वेळ येऊन ठेपलेली आहे. आणि त्यांचं घरटं ज्या पद्धतीनं घर होतं, ही आपण चिमणीची घरटं बघितली, पाठीमागं माझ्या चिमणींचा किलकिलाट सुरू आहे. सुगरणीनं ज्या कष्टाने हे घर बनवलेलं आहे, ते कष्टाने घर बनवलेलं सुगरणीनं आपण पाहत आहात. हे मोठं तलाव आहे, तलावामध्ये एक झाड आहे आणि त्या झाडाच्या फांदीला शेवटच्या टोकावरती या सुगरणीनं घरटं बनवलेलं आहे आणि घरटं बनवणं प्रगती पथावर चालू आहे. कशा पद्धतीने या सुगरणी त्या घरट्याला विणत आहेत आपण तेही देखील पाहू शकता. ती चिमणी आहे, चिमणा आहे आणि तो चिमणा जो आहे पूर्ण घरटं बनवतोय आणि घरटं बनवत असताना त्याला या डोंगरामधून आजूबाजूला दाखवू शकता आपण हा डोंगर, या डोंगरामधून विविध जातीची जी काही गवतं असतात, त्या गवताच्या पानेदार पद्धतीचे जे गवत असतं ते गवत त्या चिमण्याला या डोंगराच्या अनेक ठिकाणातून आणावं लागतं आणि जे गवत आणल्यानंतर तसंच ऊसाचं टोक असतं ते आणेदार, ते गवत त्यांना आणावं लागतं आणि हे घरटं बनवावं लागतं. हे घरटं जर चांगलं बनवलं गेलं नाही तर त्या चिमण्याला जी सुगरण आहे ती नापसंत करत असते आणि त्याचं लग्न देखील त्या दिवशी मोडत असतं. म्हणजे जे घरटं बनवायचं झालं तर सुंदर सुबक आणि जर चांगलं बनवलं घरटं तर ते घरटं जर चांगलं वाटलं सुगरणीला तर त्या घरट्यामध्ये ती प्रवेश करते आणि त्या घरट्यामध्ये 3 ते 4 अंडी पांढरं शुभ्र पद्धतीनं ती त्या घरट्यामध्ये देत असते. आणि त्या घरट्यामध्ये ज्या चिमणीनं घरटं सुगरण चिमण्यानं घरटं बनवलं राहतं त्या घरट्यामध्ये 2 टाईपची हे असतात, घरं असतात की एक म्हणजे पिल्लांसाठी बनवलेलं आणि चिमणीसाठी बनवलेलं घरटं असतं, म्हणजे घर असतं. आणि दुसरं जे असतं कप्पा, तो कप्पा जो असतो तो अथक परिश्रम करून ते घरटं बनवलं राहतो, त्याच्यासाठी तो टप्पा असतो. आणि महत्वाचं म्हणजे या घरट्यामध्ये ज्यावेळेस हे घरटं पूर्ण होतं, चिमणी ज्यावेळेस अंडे तिथे घालते त्या घरट्यामध्ये, त्यावेळेस ते 4 जे अंडी असतात त्यावेळेस ज्यावेळेस पिल्लं निघतात त्यावेळेस काजवा आपण ऐकलेला आहे. काजवा जो रात्रीला प्रकाश देत असतो आणि जशा चांदण्या आकाशामध्ये लखलखाट करत असतात तशा काजवा या चिमण्या नेमका त्याच काजव्याला घेऊन येतात या जंगलामधून. आणि जो चिखल साचलेला असतो पावसाळ्यामध्ये तो चिखल पहिले आपल्या घरट्यामध्ये जागोजागी त्या लावत असतात, ओला चिखल, आणि त्या चिखलामध्ये त्या काजव्याला खोसून देत असतात. म्हणजे रात्रीला जी पिल्लं असतात त्याच्यामध्ये प्रकाश येतो आणि ती जी काजवे असतात ते खाद्य देखील त्या कमी होऊ शकतं. अशा पद्धतीचं दूरदृष्टिकोन ठेवून या पिल्लांनी या चिमण्यांनी घरटे बनवलेले असतात. आपण काल परवाला जो दैनिक बुलंद शक्तीच्या वतीनं भाग क्रमांक 28 मध्ये आपण छत्रपती संभाजीनगर शहरातील छत्रपती शिवाजीनगरचा जो भुयारी महामार्ग पाहिलेला आहे, त्या भुयारी महामार्गावरती करोडो रुपये खर्च रेल्वे विभाग असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा महानगरपालिका असेल, या तिघांच्या संयुक्त विद्यमानाने तो धबधबा आपण पाहिलेला आहे की करोडो रुपये खर्च करून कशा पद्धतीनं पुलातून तो धबधबा चा विसर्ग होतोय आणि त्याला धबधब्याचं स्वरूप आलं. त्याचं वास्तव देखील आपण दैनिक बुलंद शक्तीच्या वतीने दाखवलं. धबधब्याचं वास्तू तिथे दाखवल्यानंतर अनेकांनी त्याबद्दल तीव्र संताप देखील व्यक्त केला आणि त्याच्यावरती पत्र्याचं शेड देखील बुलंद शक्तीच्या पाठपुराव्यामुळे मारलं गेलं आणि भविष्यात देखील त्याचं निराकरण करण्यासाठी शासन आता कटिबद्ध आहे. महत्वाचं सांगायचं म्हणजे आजचं या ठिकाणी बोल बिंदास बोल करण्याचं कारण म्हणजे या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये या चिमणीसारखं, या सुगरणीसारखं ज्या सर्वसामान्यांनी या 18 पगड जातीच्या छत्रपती संभाजीनगर शहरात राहणाऱ्या लोकांनी आपल्या अथक परिश्रमातून हे घर बनवलेलं होतं आणि ते घरटं बनवलेलं होतं, पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला. मग त्याला काहींना परवानग्या होत्या, काहींना गुंठेवारी देखील केलेली होती, परंतु मनपा आयुक्त यांनी जसं या सुगरणीला अत्यंत कष्टाने बनवलेलं घरटं आहे, हे घरटं जर अचानक एखादा साप आला आणि सापानं तिच्या घरट्यामध्ये प्रवेश केला तर ते घरट्यातले जे अंडे असतील, पिल्लं असतील, तो साप खाऊन टाकतो. तशीच गत छत्रपती संभाजीनगर शहरातील, या शहरातील ज्यांचे अतिक्रमण नसताना देखील घरं पाडली, त्यांना मावेजा दिला गेला नाही. हा साप म्हणजे मनपा आयुक्त जी श्रीकांत आहे. हा साप म्हणजे अतिक्रमण अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळ ही व्यक्ती आहे. हा साप म्हणजे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील असू शकतात, ही शक्यता आपल्याला नाकारता येणार नाहीये. हे साप म्हणजे घर पाडणारे, या सुगरणीसारखं कष्ट करून पाडणारे साप म्हणजे या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट असू शकतात. हे साप म्हणजे हे नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे असू शकतात, ही शक्यता नाकारता येणार नाही. कारण की दैनिक बुलंद शक्ती सत्याचा आवाज नेहमी राहिलेला आहे आणि बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आजचं आपलं बिंदास बोल जे आहे या सुगरणीकडनं बरंच शिकायसारखं आहे. मनपा आयुक्त महोदय, आपण स्वतःला अत्यंत हुशार आणि कर्तव्यदक्ष आणि हिरो समजता, परंतु आम्ही तुम्हाला कधीच हिरो म्हटलेलं नाही आणि म्हणणार देखील नाही आहे. कारण की तुम्ही झिरो आहात, हुकुमशाह आहात, हिटलरशाह आहात, तानाशाह आहात आणि भ्रष्टाचाराने बरबटलेले माणसं आहात. कारण की ज्या माणसांनी आयुष्याचं रान करून, रात्रीचा दिवस करून, काही लोकांनी कंपन्यात कामं करून, काही लोकांनी अक्षरशः मुंबई पुणे सारख्या ठिकाणी जाऊन कामं करून ही घरं बांधलेली होती, ती कुठल्याही प्रकारची विचार न घेता, भूसंपादन न करता, कुठल्याही प्रकारचा मावेजा न देता सापासारखं येऊन त्या पिल्लांची अंडे खाण्याचं काम तुम्ही केलेलं आहे, स्वतःची तिजोरी भरण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. मग घरं तुम्हाला पाडायची होती तर तुम्हाला पाडायची तर गिधाडाची पाडा ना, गिधाडाची पाडा ना तुम्ही. गिधाड म्हणजे कोण? रामा हॉटेलवाले ते म्हणजे गिधाड आहेत, लेमन ट्रीवाले म्हणजे ते गिधाड आहेत, प्रोझोन मॉलवाले म्हणजे ते गिधाड आहे. घरं पाडा ना, त्यांची सुगरणी सारखी केलेली जी घरं आहेत गरिबांची ती पाडण्याऐवजी गिधाडांची पाडा ना तुम्ही. मोठ्याल्या लोकांना मुभा देता, मोठ्याल्या लोकांना सहकार्य करता आणि तुम्ही सर्वसामान्यांना वेठीत धरता. अत्यंत चुकीचा विषय आहे. सुगरण म्हणजे देशातला सर्वात मोठा इंजिनियर आहे, ज्या इंजिनियरची कल्पना आपण कधीही करू शकत नाही. वर्षानुवर्ष, हजारो वर्षापासून या सुगरणीचा इतिहास आहे. हा इतिहास छत्रपती संभाजीनगर शहरातील छत्रपती भुयारी महामार्ग जो बनवलेला आहे त्या इंजिनियरनी हा इतिहास या सुगरणीचा वाचायला पाहिजे होता. हा इतिहास देशातले जे अनेक पुलं पडलेले आहेत, अनेक रस्ते पडलेले आहेत, अनेक शासकीय इमारती पडलेल्या आहेत, त्या इंजिनियरने या सुगरणीकडनं शिकायसारखं खूप काही आहे. परंतु या सुगरणीचा इतिहास आज आपण दैनिक बुलंद शक्तीच्या बोल बिंदास बोलच्या माध्यमातून समोर आणत आहोत. मनपा आयुक्त आपल्याला खरोखरच स्वतःला सिंगम जर ठरवायचा असेल तर ही जी काही मोहीम आहे ना, स्वतःला थोडंसं विचार करून बघा. तुमची मुलं असतील या खोप्यामध्ये, लक्षात घ्या, तुमची मुलं असतील या खोप्यामध्ये, तुमची पत्नी असेल या खोप्यामध्ये, तुमची नातेवाईक असेल या खोप्यामध्ये, तुमची आई जर या खोप्यामध्ये असेल आणि हा खोपा जर अचानक येऊन एखाद्या कोबरा सापाने त्याच्यावरती डंक मारला, एखाद्या कोबरा सापाने किंवा अजगराने गिळंकृत केलं त्या खोप्यातल्या अंड्याला, तुमच्या आईला किंवा पत्नीला किंवा तुमच्या मुलाला, प्रत्यक्षात सांगतोय मी तुम्हाला, जाणीवपूर्वक बोलतोय हे मी तुम्हाला. कशामुळे बोलतोय? कारण की अनेक आया बहिणी या खोप्यामध्ये होत्या. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या अनेक बाईक भगिनी माझ्या त्या खोप्यामध्ये होत्या. अनेक छोटी छोटी मुलं त्या खोप्यात होती, त्यांची आई होती, त्यांची पत्नी होती, त्यांचा मुलगा होता, सगळं काही त्या खोप्यामध्ये होतं. परंतु तुम्ही त्या खोप्यातल्या बसलेल्या भगिनीला, मुलांना, आईला, पत्नीला कुठल्याही प्रकारची कल्पना न देता अनेक वर्दीतली सापं आणली, जहरीली अनेक सापं आणली तुम्ही, अनेक अजगर आणली तुम्ही मिलिटरीच्या वेशामध्ये, जी माझी सैनिक आहेत. अनेक बुलडोजर आणली तुम्ही मोठमोठ्या अजगरासारखी, आणि तुम्ही क्षणात त्या सुगरणीनं, त्या चिमण्यानं बनवलेल्या घरावरती अक्षरशः आणि होत्याचं नव्हतं ते घरटं करून टाकलं तुम्ही. आज पाऊस आहे, पाऊस कळलं ना तुम्हाला, हा पाऊस आहे आणि पावसाळ्यात आम्ही इथं सुगरणीच्या या खोप्यापाशी येण्याचं कारण म्हणजे बघा, त्या सुगरणीनं जे घर बनवलंय ना, ते पाण्यापासूनचं अंतर बघा किती आहे, किती अंतर आहे त्या सुगरणीचं, खूप सुंदर अशा पद्धतीचं अंतर आहे, म्हणजे तिथपर्यंत पाणी पोहोचू शकणार नाही. हा अंदाज देखील घर बांधणाऱ्यांना तेव्हा होता की आपण जी घरं बांधलीत रस्त्यात बांधलेली नाहीयेत, रस्त्याच्या अंतरावर आम्ही घरं बांधलेली आहेत. घर घेताना आम्ही खरेदी खत केलेला आहे, फेर केलेला आहे, PR card बनवलेला आहे, मोजणी शीट आहे, येणे देखील जिल्हाधिकाऱ्यांचं अकृषिक सनदचं आमच्याकडे आहे, गुंठेवारी आमच्याकडे आहे, बांधकाम परवानगी आमच्याकडे आहे. हे त्या सुगरणीला माहिती होतं, त्या चिमण्याला माहिती होतं की आपल्या घरावरती बुलडोजर पडणार नाही, आपल्या घरावरती महानगरपालिकेचा हातोडा पडणार नाही. एवढा आत्मविश्वास त्या चिमण्याला होता, त्या सुगरणीला होता. परंतु सगळा आत्मविश्वासाचं खचीकरण करण्याचं काम जे आहे मनपा आयुक्त तुम्ही केलेलं आहे. पालकमंत्री संजय शिरसाट साहेब, आपण एकेकाळी रिक्षा चालून आपल्या घराचा उदरनिर्वाह करत होतात. आपण स्वतःला भाषणामध्ये अनेकदा व्यक्त केलं आहे की मी एक रिक्षा चालून ते हा प्रवास पालकमंत्र्याचा मला स्वप्नासारखा वाटतो. मान्य आहे आम्हाला तुमचा संघर्ष हा खूप कठीण आहे, चांगला आहे, परंतु जर संघर्ष करून तुम्ही पालकमंत्री पर्यंत पोहोचलात तर या संघर्षाची जाणीव का विसरलात, असा प्रश्न बोल बिनधास्त बोलच्या माध्यमातून आहे. आपण भाषणामध्ये आपल्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसतंय की आपल्याला गोरगरिबाबद्दल काही तळमळ नाहीये. आपण मनपा आयुक्तांना एवढंही सांगायला विसरलात की आपण गरिबांचं हे सुगरणी सारखं बनवलेलं घर अचानकपणे बुलडोजर टाकून का नेस्तानाबूत करत आहात? ज्या गरिबांनी सुगरणी सारखं जंगल दरीमध्ये जाऊन मुंबई पुणे या ठिकाणी जाऊन हे घर बनवलेलं आहे, खोपा बनवलेला आहे, त्या खोप्याचा मावेजा आपण का दिला नाही? आपण याबद्दल काही बोलायला तयार नाहीयेत. या देशाचा चौथा स्तंभ छत्रपती संभाजीनगर शहरातला मौन बाळगून आहे, तोंडाला कुलूप लावून आहे. मोठमोठी वर्तमानपत्र, मोठमोठी इलेक्ट्रॉनिक प्रसार माध्यम सत्य बाजू मांडायला तयार नाहीये. परंतु बोल बिंदास बोलच्या माध्यमातून मी जीवाची तमा न बाळगता, माझा कुठलाही स्वतःचा स्वार्थ न ठेवता सडेतोडपणे सत्य दाखवण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येक व्हिडिओमध्ये जीवाचं रान करून पोटतिडकेनं बोलून सत्य मांडण्याचा अट्टहास पुढे आणत आहे. पालकमंत्री महोदय, आपण ज्या पद्धतीनं रिक्षा चालून पालकमंत्री पदापर्यंत मजल मारली त्याची जाणीव ठेवा. स्वतःला शांत निद्रेमध्ये स्वतःला विचारा, एकेकाळी माझा कसा दिवस होता, कशा पद्धतीनं माझं घर होतं, माझा कशा पद्धतीनं संसार होता, माझ्या मुलाची माझ्या पत्नीची काय अवस्था होती, मला किती संघर्ष करावा लागलेला आहे. असा संघर्ष प्रत्येक या छत्रपती संभाजीनगर शहरातील राहणाऱ्या नागरिकांना करावा लागतोय. या सुगरणीसारखं त्यांना घर बांधून आज त्यांना भर पावसामध्ये तुम्ही बेघर केलेला आहे. आपण हा प्रश्न विचारणार नाहीयेत का? अहो, आज भारतातली कुठली घटना नाहीये की डायरेक्ट येऊन घरावरती बुलडोजर पाडावं आणि होत्याचं नव्हतं करावं. परंतु मनपा आयुक्त यांच्या माध्यमातून, अतिक्रमण अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळ यांच्या माध्यमातून या सुगरणीचं घर होत्याचं नव्हतं केलं गेलं. पालकमंत्री महोदय, आपण जाणीव विसरू नका. आकाशात जरी तुम्ही विमानानं फिरायला गेलात, हेलिकॉप्टरनं जरी विमानानं फिरायला गेलात, तर शेवटी जमिनीवर त्या विमानाला उतरावं लागतं. ही जाणीव ठेवा. ही जनता आहे, जनतेमुळे तुम्ही पालकमंत्री आहात आणि त्या जनतेलाच, ज्या लाडक्या बहिणीने तुम्हाला पालकमंत्री बनवलं त्या लाडक्या बहिणीला तुम्ही बेघर करायला निघालात. आम्ही घाबरणार नाहीयेत. भले आमचा जीव घ्या, आमचा खून करा, आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करा, परंतु बोल बिंदास बोलचा आवाज आम्ही कदाचितही थोडाही कमी होऊ देणार नाहीये. कारण की एकेकाळी या शहरामध्ये काय आहे, हे शहर कसं आहे, ज्या पत्रकाराला माहित नव्हतं ते शहर आज या बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आम्हाला ओळखू लागलं. हीच खरी आमची किंमत आहे, हीच खरी आमची पावती आहे. भले जीव गेला तरी चालेल, परंतु बोल बिंदास बोल हा आवाज आम्ही कधी बंद होऊ देणार नाही. माझ्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी कलेक्टरला पुढे यावं लागतं, माझ्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी पोलीस आयुक्ताला पुढाकार घ्यावा लागतो, माझ्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी मनपा आयुक्त, अतिक्रमण अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळ यांना विचारपूर्वक सगळ्या गोष्टी नियोजन करायची वेळ येते.
परंतु गुन्हा दाखल होऊ द्या, परंतु न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या डोळ्यात पाणी आणण्याची ताकद देखील आमच्या पत्रकारितेमध्ये आहे. देशाचा चौथा स्तंभ आणि तिसरा स्तंभ जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हा देश अबाधित आहे. या देशात राहणारा प्रत्येक नागरिक अबाधित आहे आणि या नागरिकांना सुरक्षित ठेवण्यासाठी आमच्या जीवाची आहुती जरी दिली गेली, आम्हाला कारागृहात जरी डांबण्यात आलं तरीही आम्ही मागे हटणार नाही. अनेक संघर्षमय माझ्या व्यथा आहेत, माझ्या कहाण्या आहेत, माझ्या स्टोऱ्या आहेत. माझ्या व्हिडिओमध्ये प्रत्येक पाहिलं गेलं तर अनेकांनी माझ्यावर हल्ले देखील केलेले आहेत. याच्यामध्ये माझ्या वडिलाचं निधन झालेलं आहे माझ्यामुळे, मी केलेल्या पत्रकारितेमुळे, सडेतोड निर्भीडतेमुळे. परंतु बापाने मरणाच्या शेवटच्या श्वासामध्ये एकच सांगितलं होतं की तू माझा वाघ आहे आणि हा वाघाचा आवाज कधीही कमी होऊ देऊ नको. भले मी मेलो तरी चालेल, परंतु माझी आठवण जागी ठेव की ज्या गरिबांसाठी तुझा हा लढा आहे तो लढा थोडाही कमी होऊ देता कामा नये. कारण की मी पाहतोय अनेकांची घरं, त्या घरात आज बेघर झालेली लोक, त्यांच्या हृदयातलं दुःख, त्यांच्या भावना, त्यांच्या व्यथा, त्यांच्या कहाण्या, त्यांना शाळेत जाण्यासाठीचा संघर्ष, त्यांच्या मुलांना फीस भरण्यासाठीचा पैसा नसलेला व्यथा मी पाहत आहे आणि त्यांना कशा जीव घेण्या प्रसंगांना तोंड द्यावं लागतं हे मी पाहत आहे. त्यांच्यावर बँकेचं साचलेलं कर्ज कसं फेडायचं हा दुःखाचा डोंगर मी त्यांचा पाहत आहे. त्यामुळे माझा हा एल्गार आहे. मुख्यमंत्री महोदय, आपण म्हटलात की अतिक्रमण काढण्याची मोहीम सर्वजणांनी मिळून सोबत केलेली आहे. ठीक आहे, स्वागत आहे. रस्त्याचं सुशोभीकरण झालं पाहिजे, रस्ते मोकळे झाले पाहिजे, परंतु गरिबाची घरं पाडून रस्ते मोकळी नका करू. श्रीमंताची देखील घरं पाडा, श्रीमंताची मॉल देखील पाडा, तर तुमचं आम्ही कौतुक करू. नाही तर तुम्ही एकेखोरी आहात, हे मोठ्या लोकांची पाठराखण करणारे आहात. आम्ही एवढं मात्र अधोरेखित करू.
फडणवीस साहेब अत्यंत हुशार आणि प्रामाणिक आणि कर्तव्य दक्ष असे मुख्यमंत्री स्वतःला संबोधत असतात, परंतु आम्ही या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर शहरातील 2 दिवसापूर्वीचं तुमचं भाषण ऐकलं. आपण त्या भाषणामध्ये स्पष्टपणे नमूद केलं की छत्रपती संभाजीनगरचे वादग्रस्त मनपा आयुक्त हे अत्यंत हुशार आणि प्रामाणिक अधिकारी आहेत आणि त्यांनी जी अतिक्रमणाची मोहीम हाती घेतलेली आहे ती अत्यंत कौतुकास्पद मोहीम आहे. परंतु या मुख्यमंत्री महोदयांना मला सांगायचं या व्हिडिओच्या माध्यमातून, मुख्यमंत्री महोदय, अचानकपणे तुम्ही मुख्यमंत्री झालेला नाहीयेत. अचानकपणे तुमच्या मुख्यमंत्र्याचा हा प्रवास छोटा नाहीये, हा प्रवास अत्यंत मोठा आहे आणि प्रदीर्घ आहे. यासाठी तुम्हाला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी अनेक पक्षांना फोडावं लागलेलं आहे, अनेकांची घरं फोडावं लागलेली आहेत, अनेकांना तुम्हाला फटाफूट करावं लागलेलं आहे, तेव्हा ती खुर्ची तुम्ही प्राप्त केलेली आहे. तसंच तुम्ही या छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांसोबत भावनाशी खेळून या सुगरणीसारखं त्यांचा खोपा पाडण्यासाठी मनपा आयुक्त यांना जो अभय देत आहात त्या घटनेचा प्रथमतः मी बोल बिनधास्त बोलच्या माध्यमातून जाहीर निषेध व्यक्त करतो. कारण की जी घरं बनवली आहेत तुम्ही ती घरं बनवताना 10 रुपये दिलेली नाही आहेत.
तुम्ही त्यांनी जी घरं बनवलेली होती परवानगी करण्यासाठी तुम्ही 10 रुपये दिलेली नाही आहेत. त्यांनी जी वीट लावलेली आहे सुगरणीसारखं एक एक रुपया इकडे तिकडे जमा करून ती वीट ज्या वेळेस थर लागला गेला त्या विटेचे तुम्ही पैसे दिलेले नाही आहेत. तुम्ही सिमेंट आणण्यासाठी तेही पैसे दिलेले नाही आहेत. घरासाठी तुम्ही रुपये न देता त्या या नागरिकांनी, या शहरातल्या नागरिकांनी ते घर बनवलेलं आहे. आणि ते जर घर अचानकपणे तुटत असेल, अचानकपणे त्या घरावरती बुलडोजर फिरत असेल तर मुख्यमंत्री महोदय कशाचं कौतुक करताय तुम्ही मनपा आयुक्तांचं? तुम्ही पालकमंत्री आपण स्वतःच्या पायावर दगड पाडून घेताय. कारण की येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिका निवडणुका आहेत, या शहरामध्ये अनेक नागरिक त्रस्त झालेले आहेत. तुमचं अस्तित्व जर या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये टिकून ठेवायचं असेल, पालकमंत्री संजय शिरसाट साहेब, तुमच्या या भूमिकेमुळे तुम्ही म्हणता भाषणामध्ये जे मला चॅलेंज करतात त्यांची घरं सर्वात आधी पाडणार, तर मी तुम्हाला चॅलेंज करतो पालकमंत्री महोदय, या गरीब सुगरणीचं घरटं पाडण्याऐवजी या मेहनत करून कमावलेल्या लोकांची, सर्वसामान्यांची घरं पाडण्याऐवजी आपण ज्या रामामध्ये राहता, आपले मंत्री महोदय ज्या रामामध्ये राहतात ते रामा हॉटेलचं अतिक्रमण पाडा, त्याच्या बाजूला लेमन ट्री आहे तेही अतिक्रमण पाडा, अतिथी हॉटेल आहे तेही अतिक्रमण पाडा. आणि एवढाच नाही, तुम्ही म्हणता मी चॅलेंज करतो, तुमच्यात हिंमत असेल तर पालकमंत्री महोदय तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाचं अतिक्रमण झालेलं आहे दिलीप स्वामी यांचं, तेही अतिक्रमण पाडा. मनपा आयुक्त यांच्या जलश्री निवासाचं अतिक्रमण झालेलं आहे तेही तुम्ही पाडा. मनपा आयुक्त कार्यालय स्वतः अतिक्रमणाच्या विळख्यात आहे, वक्फ बोर्डाच्या प्रॉपर्टीवर बसलेलं आहे, तेही तुम्ही अतिक्रमण काढा. तर तुम्हाला आम्ही म्हणू की बोले तैसा चाले, शिरसाट साहेबांची वंदावी पावले. जर तुम्ही आम्ही दिलेल्या चॅलेंजला जर पाळलं नाही तर तुम्ही फक्त तुमचं ध्येय साध्य करताय. या छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांचं ध्येय तुम्ही स्वप्न पूर्ण करत नाहीये, तुमचे स्वप्न परिपूर्ण करतायत तुम्ही. हे आम्ही अधोरेखित या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत.